नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ऐश्वर्याचा वकील धर्माधिकारी हा ऐश्वर्याला भेटण्यासाठी जानकी व ऋषिकेश यांना भेटण्यासाठी बोलवतो आणि आपण पाहतो सर्वजण हे ऐश्वर्या व धर्माधिकारीला भेटण्यासाठी जातात. तेव्हा ऐश्वर्या सर्वांच्या समोर बोलते, जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा परिवार एकत्र बांधलेला राहावा तर मग तुम्ही मला पैसे द्या आणि हा विषय संपवून टाका. त्यावेळेस ऋषिकेश जानकी दोघेही ऐश्वर्याकडे पाहून हसू लागतात आणि जानकी तिला उत्तर देते, आमची बाजू ही सत्याची आहे, त्यामुळे तुझ्यासोबत अशी डील कधीच होणार नाही आणि विजय हा नेहमीच सत्याचाच होतो. असं बोलून सर्वजण तिथून निघून जातात आणि तेव्हा ऐश्वर्याला अतिशय राग आलेला असतो. त्यानंतर ती मास्कमॅनला फोन लावते आणि मास्कमॅनला विचारते, आता आपण पुढे काय करायचे? तेव्हा मास्कमॅन उत्तर देतो की जे काही करायचे होते ते मी केले आहे. आणि ऐश्वर्या विचारते, नक्की काय केले आहे? तेव्हा मास्कमॅन बोलतो की बस तू एवढंच समज की आपण पसरलेला बॉम्ब हा मोठा धमाका करणार आहे, तू फक्त तो धमाका सहन करणे करण्यासाठी तयार राहा. तर इकडे आपण पाहतो की सर्व फायनान्सचे अधिकारी हे रणदिवेच्या घरात आलेले असतात आणि सर्वजण सामानाची फोटो काढू लागतात. तेव्हा सारंग त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही हे काय करत आहात? त्यावेळेस ते सर्व अधिकारी सांगतात की हे घर आमच्याकडे गहाण ठेवलेलं आहे. आणि तेव्हा ऋषिकेश जानकी सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये जानकी व ऋषिकेश हे आपले घर वाचू शकतील का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.